कार्तिक घनश्याम ठाकरे.
सांग ना.
आता तुम्ही तर विचारा. चाय प्यायची असेल तर आमच्या दुकानात यायचं, सर्व मिळते इथं. आणि आणि गरम गरम चाय पण मिळतं.
हम्म, हम्म.
आणि हे म्हशीच्या दुधाची चाय बनते.
पूर्ण मग ओरिजिनल राहते का?
हो, नाश्ता आहे तिकडे.
हम्म, हम्म.
अजून आता आता चाय मांडलो मी तुम्हाला द्यासाठी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हशीच्या दुधाचा चाय बनवतो ना आम्ही दररोजच. आलू पोहा राहते सकाळी.
मग रोजच राहत असते का?
हो.
म्हणजे त्या दिवशी खेळ राहते?
हो, त्या दिवशी दररोज.
हम्म, हम्म.
तुमचं नाव सांगा.
मला येत नाही.
नाव तर सांगा, नाव सांगा फक्त.
यशोदा वैजनाथ माकोडे.
तुम्ही पण इथे भाकरी बनवत असता का?
हो, आम्ही इथंच भाकरी बनवतो.
हम्म, हम्म.
बेसन चटणी येथेच बनवतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता लोकांना जेवण देतो नेतो, भात भाजी.
हां. हम्म, हम्म. आता जे नवीन आहेत त्यांना म्हणजे भाकर बनवायची शिकायची आहे नवीन मुली, त्यांना म्हणजे कसं काय मार्गदर्शन कराल? नाही नाही म्हणजे
म्हणजे गरम पाणी करणे, पीठ उकळणे, चुरणे, मग त्याची भाकर कर.
हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे तशा पद्धतीने करत असता.
पद्धतीने. अशी नुसता पिठाची बनवतो म्हणला तर नाही होत, वारल्या होते <laughs> कशी मग नाही जमत, चांगली चुरला पाहिजे, नाहीतर भाकरी काही जमत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग तुम्हाला पट वगैरे पाहायला आवडते का?
अशी पटबी आवडते पर नाही का, पण आम्ही पाहायला जात नाही.
हां हां. म्हणजे इथंच तुम्ही कामामध्ये राहता.
म्हणजे आम्हाला पाहायला भेटत नाही. आमच्या ह्याच पट येतेच भरणे आणि येते आम्हाला भाकरी करणे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बस.
तर.
तर म्हणजे पीठ वगैरे कशाचं घेत आहे?
ज्वारी उकळल्याशिवाय भाकर जमतच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भाकर टाकायची ताव्यावर आणि मग शिजवायची आणि मग भाकर द्यायची.
हम्म, हम्म. हम्म. तर तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
सुभद्रा रमेश माकोडे.
म्हणजे तुमचं काम कोणतं असते इथं?
कुठे येते?
हो.
भाकरी बनवायच्या, भाकरी शिजवायच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
हे वैजू माकोडे राहणार मसली यांचे झुणका भाकर चालू आहे. हे 2-3 महिने पट चालते, ते पर्यंत झुणका भाकर
हा, सांग. नाव सांग, नाव.
माझे पूर्ण नाव कार्तिक घनश्याम ठाकरे.
हम्म, हम्म.
आता आम्ही तुम्हाला भाकर देत आहोत.
हम्म, हम्म.
पहिले प्लेट घ्या लागते,
हम्म, हम्म.
त्यानंतर भाकर,
हम्म, हम्म.
मग त्यानंतर बेसन
हम्म, हम्म.
आणि चटणी.
हम्म, हम्म.
चटणी घ्या.
कांदा टमाटरची चटणी नसल्यामुळे आम्ही आलूची
आलूची चटणी देऊ शकतो.
हं, हं. म्हणजे हे किती रुपयाची असते?
हे 20 रुपयाची.
20 रुपयाची.
हो.
हे खाण्यासाठी म्हणजे भाकर खाण्यासाठी कुठे यावे लागेल? हं, हं.
तिकडे यावं लागेल.
हं. तर पटाविषयी काय सांगाल आणखी?
आता पटाविषयी आमच्या गावची पट म्हणजे प्रसिद्ध आहे.
हं, हं.
यामुळे आम्ही म्हणजे मनोरंजन करण्यासाठी म्हणजे लोकांना म्हणजे जेवण देण्यासाठी आम्ही हे.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत की आतापर्यंत तुम्ही भाकर बनवली, तिथले आपल्यासोबत सर उपस्थित आहेत. हां, तर सर परिचय द्या.
वैजनाथ मुकरू माकोडे, मुक्काम masli, पोस्ट नागभीड, पोस्ट विलंब, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
हं, हं. तर काय सांगाल सर?
आपल्या इथं बालुशाही, भजे, पकोडे, समोसे, वडे आणि भाकर, zunka bhakar म्हणून
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे पूर्ण तुमच्या इथं मिळत असते.
पूर्णच मिळते. नाश्ता वगैरे सर्व सर्वच.
हं, हं. तर म्हणजे हे खाण्यासाठी कोणत्या बाजूला यावे लागेल?
आपल्या
लाल सिंगलच्या बाजूला.
लाल सिंगलच्या बाजूला
तिथं आंब्याचे वगैरे झाड आहेत.
आंब्याचं झाड आहे आणि अलग आम्ही भाकरी बनवतो आणि दुकानमध्ये देतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. तर पट वगैरे आवडते का तुम्हाला बघायला?
पण नाही मिळत आम्हाला पाहायचे, टाईमच नाही मिळत, कामामध्ये व्यस्त राहतो.
म्हणजे इथं कामामध्येच व्यस्त असतं. हं, हं. तर धन्यवाद सर.
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.